Hi guys, welcome to my new blog. संध्याकाळची वेळ झालेली आहे, 8 वाजले गाईज आणि आत्ता ब्लॉगला सुरुवात करते, कारण दिवसभर घरात झोपून होते. बघा बेड पण ओपन केलेलं आहे, बघू शकतात तुम्ही. झोपले होते मस्त, उठले 5 वाजता. मग यांना काळा वगैरे चहा बनवून दिला, कारण यांना ताप आलेला आहे म्हणून मी दुधाचा चहा दिला नाही. आणि मस्त अंड्याची बिर्याणी बनवली होती, ती खाल्ली. जस्ट सिरियल बघितले 2 आणि आता चाललोय दवाखान्यात यांना घ्यायला.
डॉक्टरकडे इंजेक्शन घ्यायला.
यांना घेऊन जाते कारण यांना भरपूर ताप आहे आणि जस्ट ताप चेक करायला हे घेतलं मी, काय बोलते त्याला,
इंजेक्शन द्यायला.
थर्मामीटर.
हां थर्मामीटर.
थर्मामीटर.
तर याचे सेलच संपले गाईस, तर आपल्याला जावाच लागेल आपल्याला डॉक्टरकडे. काय माहिती बोबडे बोबडे शब्द निघते आज माझी. तर जावं लागेल कारण यांना उद्या ड्युटी पण आहे यांची, तर यांना जॉबवर पण जावं लागेल.
शर्मा रवी शर्मा विराट कोहली.
तर याचे पण सेल घेऊया आणि डॉक्टरांना भेटून पण येऊया. चला तर आता जातोय आम्ही. काय हो बरं नाही तुम्हाला?
आज तब्येत पुन्हा डाऊन आहे सकाळपासून. आज एकदम तापासारखं झालेलं आहे.
हे बघा तोंड कसं उतरले, पडलाय चेहरा यांचा.
त्याला इंजेक्शन घेऊया मस्तपैकी आणि गोळ्या घेऊन येऊया.
आणि गाईज आमच्याकडे ना दिवसभर पाऊस होता.
हां.
आम्हाला सकाळी सोनूसाठी पण जायचं होतं डोंबिवलीला, कारण त्याची ट्रीटमेंट चालू आहे. तर त्याचं पण टेस्ट करायला जायचं होतं, पण काय करायचं, पाऊस दिवसभर थांबलाच नाही. आणि आमच्याकडे ना आज रिक्षा बंद होत्या. ते बदलापूरचं तुम्हाला माहिती असेल, एवढं काही मी त्याच्याविषयी बोलत नाही. तर आज आमच्याकडे पण रिक्षा बंद होत्या, कारण ॲटोवाले पण बंद, म्हणजे जे आमचे सोनूचे जे मामा आहेत रिक्षावाले, त्यांनी पण आज फोन नाही केला, काय नाही की सम्यकला तुम्ही पाठवणार आहे की काय म्हणून.
आलते गे.
तर त्यांचा पण आज काही फोन नाही आला,
तर हाय गाईस, कसे आहे तुम्ही?
म्हणून मग मी ना म्हटलं जाऊ दे, कुठंच जायला नको, कारण म्हणजे कदाचित मला असं वाटलं होतं जास्त
बाबा
अतिप्रमाणे बाहेर जर काही जर झालं तर त्याच्यामुळे नको म्हटलं आपण जायला बाहेर, घरातून बाहेर निघायला नको. त्याच्यामुळे मग आम्ही काही गेलो नाही गाईच असं. आणि कारण भरपूरच म्हणजे पावसामुळे पण, आणि जे रिक्षावाले म्हणजे बंदच होते ना, मग घराच्या बाहेर जायचा प्रश्नच नाही, कारण स्टेशनला पण कोणी जात नव्हतं आज. एवढं सगळं म्हणजे वातावरण थोडं टाईटच आहे ना त्या गोष्टीमुळे, तर म्हणून बाकी काही नाही. माकी बघा कशी त्रास देते, माझ्या तोंडावरच बसते. चांगलं मेकअप बेकअप करून बसली मी आणि माकी माझ्या तोंडावर येते. जेव्हा मी तोंड धुतलं नव्हतं तेव्हा चिपकत नव्हती. हां बघ ना,
कारण की चांगली नाही दिसत.
बघ बघ, येऊन माझ्या डोक्यावरच बसते बघ.
मेकअप केल्यावर, मेकअप केल्यावर.
बघ, माझ्या डोक्यावरच येऊन माझ्या डोक्यावरच बसते.
डिस्को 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 जाते.
सोनू, तुला निक्की निक्की काय झाली आता?
निकी आता बाहेर निघली, कारण की मी तिच्याशी लई मतलब करतो.
बाहेर नाही रे.
मला वाटते की ती चांगली जाय, सुखरूप जाय.
तर काही निक्की आता कॅप्टन झाली आहे म्हणून घरामध्ये बिग बॉसच्या भरपूर रुबाब चाललाय निक्कीचा. म्हणजे सगळ्यांना हडतूड करते, तर हे काही बरोबर नाही आहे. निक्कीचं वागणं कुठंतरी बिग बॉसनी थांबवलंच पाहिजे. आता भरपूर असं म्हणजे डोक्यावरतून पाणी गेलंय, कारण तिला म्हणजे हे बघा, एक प्रकारे तिला उत्तरल्या उत्तर कोणी देत नाहीये ना, त्याच्यामुळे ती ना जास्त अति करायला लागली. आणि बरोबर आहे बी ग्रुपचं पण, कारण अशांच्या तोंडी लागून काहीच फायदा नाही, कारण त्यांना कितीही समजवा, कितीही चांगलं बोला, त्यांच्या डोक्यावरतून पाणी गेल्यासारखं असतं.
आणि गाईस,
आणि तिथे त्यांच्या टीममध्ये सुद्धा ती तशीच वागते. आता त्या इरिनाशी पण तशीच वागली आहे, ती नकोय तिच्या ग्रुपमध्ये.
आणि
परत वैभवशी पण तिने हे केलंय, अरबाजशी पण, म्हणजे ती ती जान्हवी पण आता थोडी लांब झाली तिच्यापासून.
अरबाज नाही, निकी आहे ना, अरबाजला मध्ये अडवती.
कशा बरं?
कशाला? भांडण करायला.
हो.
आता तो शांत बसलाय, शांत बसू जायचं तरी.
मग आता तिला जर कॅप्टन केलंय अरबाजनी.
काय कॅप्टन?
बघा काय हे बोलतात, ती विनर आहे, ती जाणार नाही. बघूया आजच्या भागात काय होतं, भेटूया.
आता आणि तिचं बिग बॉस मध्ये राहिली आणि तिचं बिग बॉस मध्ये राहिली तर मी
घर सोडून जाशील का?
नाही, बिग बॉस मध्ये येऊन असं चापट देईन आणि
मग बिग बॉस मध्ये जाऊन तिला चापट मारशील?
हा, आणि बाहेर काढायचं.
तुला राग येतो तिचा?
हा.
भरपूर?
हा.
आवडत नाही ती तुला?
नाही.
अरे, जान्हवी आवडते?
नाही.
चल भेटूया गाईज आपण आहे ना नंतर डिस्कनेक्ट करू, दवाखान्यात जाऊया पहिला.
मला मला
हे बघा गाईज, दवाखान्यातून आता चाललोय घरी. घरी नाही, थर्मामीटर चालत नाही म्हणून आलो होतो दवाखान्यात. हे बघा, क्लिनिकमध्ये आलेलो. राकेशजीला इंजेक्शन दिलं का राकेशजी?
हा, मग इंजेक्शन.
मी ते सेलच लावत होती.
इंजेक्शन दिले काही गोळ्या दिलेल्या आणि आता चाललो घरी.
हे बघ असं, हे बघ.
चलो तो मग.
इंजेक्शन दिलंय. राखीजी तर गोळ्या घेत आहे, आता आलोय कडू दवाखान्यातून, आता आलो गाईस. आणि या माकड्यांनी काय खाल्लं असेल बोला? माकड्या कोणती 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 फ्लेवर खाल्ली ये मला इकडे सांग, बोल.
पाणीपुरी. तर गाईस, मी खाल्ले जिरा सोडा,
जिरा सोडा तुझ्या पप्पानी बनवलं होतं का पाणी तिथं जिरा सोड्याचं? जिरा जिरा पाणी,
जिरा पाणीपुरी,
पाणीपुरी मधले पाण्याचे फ्लेवर, जिऱ्याचं पाणी,
हा जिरा, अजून
पुदिना,
पुदिना, अजून लसूण, अजून अद्रक, अद्रक,
लसूण, अद्रक नाही रे, पुदिन्याचं झालं एक, जिऱ्याचं झालं एक, गोड झालं एक, लसूण झालं एक,
मग
हा सर, हो सर, ताप आला सकाळी हो.
आणि अजून कोणतं पाणी होतं त्याच्याकडे? हाजमोला.
हा झोला, हा
पाच, हा पाच पाच प्रकार होते पाण्याचे, पण छान टेस्ट लागली ना.
हा, दिवसभर झोपून होता, आता गेलो इंजेक्शन घेतलं, गोळ्या घेतल्या, आलो घरी परत. थंडी वाजून येते हो.
हा
त्यांना सुट्टी नाही, मग त्याला बोला अच्छा दो, तो बोला इंजेक्शन ले लो और दवाई देता हूँ पाव को.
अशी मस्त होती. आणि त्याच्या पप्पाचं नुसतं असं द्यायचा आणि त्या कपड्याला घाणेरा.
काय म्हणता सर?
बोल.
आणि गाईस,
म्हणजे तुला असं वाटत होतं की पाणी लय भारी, तर त्यांचं ते पाण्याचे जे हे,
नाही नाही, त्याचा मुलगा आहे ना, एवढं भारी देतो ना, अरे काय सांग, एवढं भारी पाणी आणि पुरी एकसाथ करून.
अरे बापरे, कामू माकू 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 माकू.
तर गाईस, नंतर भेटूया. आता खूप टाइम होते, आम्ही आता सिंह बघणार. चल काय
बिग बॉस आज फायनल राऊंड.
बिग बॉस निघाला बाहेर करणार निघते आणि भीती.
बोल, काय बोलत होता?
प्लीज बिग बॉस, निघाला बाहेर काढा, निघली भांती प्लीज प्लीज. एक मिनिट करतो आणि अरबातला आपण बाहेर काढून द्या. अरबात, निकी आणि जान्हवी बाहेर काढून द्या तिघांना. नुसतं भांडणं भांडणं भांडणं. तुम्ही पाहता याच्यापुढे बोलते नाहीतर.
खरंच तुला मनापासून वाटतं?
आ ला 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 ला. ते मामा चीमा चीमा ते मामा चीमा
खरंच गाई सम्यकला मनापासून वाटतं नाही की ही बाहेर गेलीच पाहिजे.
अन्या. तर नंतर मी
थांब थांब थांब, परत कर, परत कर. काय बोलले बरं राखेजी?
चिक्क बाप डिंगडम.
चिक्का बाबा डमडम सोनू.
चिक्क बाक डिमडम.
चिंका मामा डमडम.
चिंक बाक डुमडम.
चिंगा मामा डमडम.
चिंक बाक डुम डम डुम डम डुम डम.
चिक्क बाप डिंगडम.
काय?
चिक्क बाप डिंगडम.
चीक आता चीक तर आता चिंग.
चिंगम ढिंगम सिंगम.
सोनूच आहे नाकाचे भुयार घर दिसत आहे सगळ्या ऑल इंडियाला. ऐक सोनू चिल्ला चिल्ला ऐक.
मैं बहुत अच्छी तरीके से।